मित्र हो, अठ्याहत्तर वर्षानंतरही लोकांना स्वातंत्र्याचा खरा अर्थ कळलाय का? काय आहे स्वातंत्र्याचा खरा अर्थ? बलसागर भारत हो विश्वात शोभनी राहो, या साने गुरुजींच्या ओळी आजही काही अंशी खऱ्या ठरल्या दिसतात. पण इतकंच पुरेसं का? तर नाही. स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष झाली, पण आजही प्रत्येक भारतीयाला या स्वातंत्र्याचा अर्थ कळलाय का? कोणतीही गोष्ट करण्यावर बंधन नसणं म्हणजे स्वातंत्र्य का? तर नाही. स्वातंत्र्याचा अर्थ हा शब्द जितका खोल वाटतो तितकाच खोल आहे. काय आहे मग नेमका स्वातंत्र्याचा अर्थ? देशाने नागरिकांना स्वातंत्र्य दिलं, पण नागरिकांनी देशाला काय दिलं किंवा काय द्यावं? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. स्वातंत्र्य हा शब्द ऐकला की आपल्या मनात एक वेगळीच भावना जागी होते. तो संघर्ष, ते बलिदान, ती ध्येयाची उर्मी याची आठवण येते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा आपल्या इतिहासातील एक सुवर्णाक्षरांनी लिहिला गेलेला दिवस आहे. त्या दिवशी भारताने ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या बेड्या तोडल्या आणि त्याचं स्वातंत्र्य अस्तित्व संपूर्ण जगाला दाखवून दिलं. परंतु आपण स्वातंत्र्याचा खरा अर्थ मात्र कितपत समजून घेतलाय? स्वातंत्र्य म्हणजे केवळ आपल्या हक्कांचा दावा करणे का? तर नाही. समाजाच्या सर्व घटकांना समाविष्ट करून एकत्रितपणे काम करणे हा त्याचा खरा अर्थ. स्वातंत्र्य म्हणजे केवळ बाह्य गुलामगिरीतून मुक्त होणे नव्हे, तर आपल्या मनातून आणि विचारातून मुक्त होणे हा त्याचा खरा अर्थ आहे. पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण ते मिळाल्यानंतरही आपण रूढीवादी परंपरागत विचारातून बाहेर पडलो का, हे पाहणं इथे आवश्यक ठरतं. हा प्रश्न एकदा तुम्ही तुमच्या मनाला विचारा आणि त्याचं तुमच्याकडून काय उत्तर मिळतंय हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता स्वातंत्र्य म्हणजे केवळ कायद्याने मिळालेली मोकळीक नव्हे, तर ती आपल्या आचार विचारातून आपल्या सामाजिक आणि आर्थिक आणि सांस्कृतिक जीवनातूनही दिसायला हवी. आपल्या हक्कांसाठी लढणे महत्वाचे आहेच, परंतु त्याचबरोबर आपल्या कर्तव्याचे जाणीव ठेवणे हे देखील तितकेच महत्वाचे आहे. आपण एक समाज म्हणून एकत्र येऊन काम केले तरच स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने टिकवून ठेवता येईल. स्वातंत्र्याची खरी भावना ती आहे जी आपल्याला समाजाच्या सर्व घटकांच्या कल्याणासाठी एकत्र काम करण्याची प्रेरणा देते. आपल्या स्वातंत्र्याच्या लढाईत आपल्या पूर्वजांनी केवळ आपल्या हक्कासाठी लढा दिला नाही, तर त्यांनी समाजाच्या सर्व घटकांच्या उन्नतीसाठी बलिदान दिले. त्यांनी जाती, धर्म, भाषा यांचा विचार न करता आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली. त्यांचा उद्देश फक्त आपल्या स्वतःच्या हक्काचा सन्मान करणे नव्हता, तर समाजाच्या सर्व घटकांना एकत्र आणून त्यांच्या उन्नतीसाठी काम करणे हा होता. आपल्या समाजात समता आणि एकता राखण्यासाठी प्रयत्न करणे तेवढेच गरजेचे आहे. आपण एकमेकांच्या हक्कांचा सन्मान करायला शिकले पाहिजे. आपल्या हक्कांसाठी लढताना आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवायला हवी. समाजातील दुर्बल आणि मागासलेल्या घटकांना पुढे आणण्यासाठी आपल्याला एकत्रितपणे प्रयत्न करायला हवे.
स्वातंत्र्य मिळवणे ही एक मोठी गोष्ट आहे, पण त्यापेक्षा ती टिकवून ठेवणे ते अधिक महत्त्वाचे आहे. स्वातंत्र्याचा अर्थ फक्त आपल्या हक्काची पूर्तता करणे नाही, तर आपल्या कर्तव्याची पूर्तता करणे ही तितकेच महत्त्वाचे आहे. आता ही कर्तव्य नेमकी कोणती आणि ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करायला हवं हे पाहू. एकोणीसशे शहात्तर मध्ये स्वीकारलेल्या संविधानाच्या बेचाळीसव्या दुरुस्तीद्वारे नागरिकांची कर्तव्ये संविधानात अंतर्भूत करण्यात आली. त्यानुसार संविधानाचे पालन करणे आणि त्याचे आदर्श आणि संस्था, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीत यांचा आदर करणे याचा समावेश होतो. स्वातंत्र्य, न्याय, समता, बंधुता आणि संस्था म्हणजे कार्यकारी, कायदेमंडळ आणि न्यायपालिका. त्यामुळे आपण सर्वांनी संविधानाचा भंग होणाऱ्या कोणत्याही कृतीत भाग न घेता संविधानाची प्रतिष्ठा राखली पाहिजे. भारताचे सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता राखणे हे नागरिकांच्या महत्त्वाच्या मूलभूत कर्तव्यांपैकी एक आहे. भारत हे विविध जात, धर्म, लिंग, भाषिक लोकांसह एक विशाल आणि वैविध्यपूर्ण राष्ट्र आहे. देशाचे स्वातंत्र्य आणि एकात्मता धोक्यात आली तर अखंड राष्ट्र शक्य नाही. बाह्य शत्रूंपासून आपल्या देशाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आपल्या संविधानाने आपल्याला अनेक अधिकार दिले आहेत, पण त्याचवेळी काही कर्तव्यांची जाणीवही करून दिली आहे. भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या देशात विविध जाती, धर्म, भाषा आणि संस्कृती यांचा मिलाफ आहे. याचबरोबर सांस्कृतिक स्वातंत्र्य म्हणजे आपल्या संस्कृतीची जपवणूक करणे, तिचे संवर्धन करणे आणि त्यातून एक नवीन ओळख निर्माण करणे. आपल्याला आपल्या संस्कृतीचा अभिमान असावा, पण याचाच अर्थ आपण इतर संस्कृतीचा अनादर करावा का? तर नाही. त्याचवेळी इतरांच्या संस्कृतीचा आदर करणेही महत्त्वाचे आहे, कारण आपल्या देशातील विविधता हीच आपली खरी ताकद आहे आणि आपल्याला या विविधतेतून एकता निर्माण करण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि स्वातंत्र्याचा खरा अर्थ तेव्हाच पूर्ण होतो जेव्हा समाजातील सर्व घटकांना समान संधी दिली जाते. महिला सक्षमीकरण हा त्याचाच एक भाग आहे. महिलांना समान अधिकार मिळवून देणे, त्यांना शिक्षण, रोजगार आणि सामाजिक सुरक्षा यामध्ये समाविष्ट करणे हे आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. महिलांच्या अधिकारांची ही जपवणूक करूनच आपल्याला खऱ्या अर्थाने समाजाची उन्नती साधता येईल. महिला सक्षमीकरण म्हणजे खऱ्या अर्थाने समाजातील सर्व घटकांना समान संधी मिळवणे. आता हे झालं समाजाबद्दल. मग फक्त समाजच महत्त्वाचा का? तर नाही. त्याचबरोबर आपण जिथे राहतो तो पर्यावरणही महत्त्वाचा. स्वातंत्र्याचा अर्थ केवळ मानवाधिकारापुरताच मर्यादित नसून तो पर्यावरणाच्या संरक्षणाशीही संबंधित आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त आपल्या हक्कांचा विचार करणे नाही, तर समाजाच्या सर्व घटकांना एकत्र आणून त्यांच्या उन्नतीसाठी काम करणे हा त्याचा खरा अर्थ आहे. सामाजिक एकता हीच आपली खरी ताकद आहे. जात, धर्म, भाषा आणि आर्थिक स्थिती यांच्या आधारावर आपल्या कोणत्याही प्रकारचे विभाजन करणे योग्य नाही. आपल्याला सामाजिक एकतेच्या मार्गावर चालत एकमेकांच्या हक्कांचा सन्मान करून समाजाच्या सर्व घटकांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. स्वातंत्र्याचे खरे मूल्य तेव्हाच समजते जेव्हा आपण आपल्या समाजाच्या सर्व घटकांसोबत एकजुटीने काम करतो.
स्वातंत्र्य हा केवळ एक शब्द नाही, तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक सिद्धांत आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या बलिदानाची आठवण ठेवून आपल्याला त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा प्रयत्न करायला हवा. स्वातंत्र्याचा खरा अर्थ फक्त आपल्या हक्कांचा दावा नव्हे, तर समाजाच्या सर्व घटकांना समाविष्ट करून एकत्रितपणे काम करणे हाच त्याचा खरा अर्थ आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आजपासून तुम्ही कोणकोणती कर्तव्य बजावाल? या स्वातंत्र्य दिनी समाजातील कोणती अयोग्य गोष्ट नष्ट व्हावी अशी तुम्हाला वाटते? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.